स्वामी सेवा करायला तुम्हाला जमत नसेल, तुम्ही जॉब करत असाल किंवा घरामध्ये तुम्हाला फॅमिली अड च्या काही कामामुळे अडचणी असेल, छोटे मुले असेल, तुम्हाला सेवा करायची इच्छा तर आहे, स्वामी सेवा करायला जमत नाही, तुमच्या जीवनामध्ये खूप समस्या आहेत, अखंड असे समस्या आहेत, अनेक समस्या आहेत, खूप कर्जबाजारी झालेला आहे, धनप्राप्ती होत नाही, व्यापार वृद्धी होत नाही, जो धन येतो घरामध्ये टिकत नाही, अशा वेळेस काय करायचं आहे, आपल्याला स्वामी सेवा करायची आहे. स्वामी सेवा करा. तुम्हाला जर वेळ भेटत नसेल तर फक्त पाच मिनिटाची स्वामी सेवा करा. सकाळी लग उठल्या उठल्या तुम्ही एक चिमूटभर साखर घ्या आणि आपल्या गॅलरीमध्ये खाली गार्डनमध्ये तिथं तुम्ही एकच चिमूटभर साखर आपल्याला मुंग्याला टाकायची आहे. आणि आपण स्वयंपाक बनवता, बनवलेल्या स्वयंपाकामध्ये एक घास आपल्या गॅलरीमध्ये किंवा गच्चीवरती, गॅलरी असेल तर गॅलरीमध्ये खिडकीमध्ये एक घास तुम्ही कावळ्याला ठेवा. एक घास दररोज सेवा करायची आहे. आणि जर आपण जवळ गाई असेल, आपल्याजवळ गाई वगैरे असेल तर आपल्याला गाईसाठी एक घास काढायचा आहे. एक छोटीशी चपाती किंवा एक चपाती तुम्ही गाईच्या नावानं काढा आणि गाईला खाऊ घाला. दररोज हे सकाळी सकाळी गाईला खाऊ घाला किंवा दिवसभरामध्ये कधी पण खा खाऊ घालू शकता. आता समजा गाई भेटत नसेल तर मग काय करणार, तुम्ही जमा करा, एका पेपरमध्ये गाईच्या नावाचे एक घास काढून ठेवा आणि एकदाच तुम्ही असं गाई गोटा वगैरे असेल, जिथं गोशाळा आहे तिथं तुम्ही देऊन या. किंवा गाई वगैरे येत असतात तिथं, असं रोडवरती पण गाई येत असतात, कुठं कुठं आपण चपाती ठेवत असतो, गाई येत असतात, तिथं तुम्ही ठेवू शकता किंवा गोटामध्ये देऊ शकता. असे तुम्ही चपाती गाईच्या नावाने काढून ठेवायची आहे. आणि छोटी मुलं असतात, दररोज छोट्या मुलांना एक चॉकलेट आपल्याला द्यायचं आहे. आपल्या शेजारी पाजाऱ्याची मुलं असू द्या किंवा आपले छोटे मुलं असतील, घरातले असतील तरी पण चालेल, किंवा आजूबाजूचे कोणाचे तरी असेल, त्याला दररोज आपल्याला एक चॉकलेट त्या मुलाला द्यायचं आहे. हे आपल्याला नित्यनियम हे पाच सेवा करायची आहे. ह्याला पाच महायज्ञ म्हणतात, पाच यज्ञ म्हणतात. तर तुम्ही हे यज्ञाप्रमाणे समजा, हे हवनाप्रमाणे समजा. मुंगीला जर आपण साखर दिली तर मुंगी खाऊन मुंगी संतुष्ट होतात. पितरांना दिले घास घातले तर पित्र खातात आणि ते आपल्या का सॉरी कावळ्याला जर घास दिले तर ते पित्र संतुष्ट होतात. गाईला जर आपण घास दिले तर आपले जे ऋषीमुनी आहेत, देवता आहेत, ते प्रसन्न होतात. आणि मुलांना, छोट्या मुलांना जर आपण चॉकलेट दिले तर आपल्या प्रत्येक माणसाच्या, छोट्या माणसाचं, छोटे माणसे देव स्वरूप स्वरूप असतात. म्हणून आपल्याला त्या मुलांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. तर अशा प्रकारे आपल्याला हे दररोज नित्यसेवा करायची आहे.
याला काहीच खर्च लागणार नाही. आता आता दुसरं झालं स्वामी सेवा कशी करायची. आपल्याला आपल्या घरामध्ये स्वामी महाराजांचा फोटो वगैरे असेल तर रोज नित्य जशी पूजा करतो तशी पूजा करून घ्यायची आहे आणि अगरबत्ती वगैरे वाळून घ्यायचं आहे आणि श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप करायचा आहे. तुम्हाला बसून बसून करू शक्य जमत नसेल तर तुम्ही काम करत राहा, हिंडत फिरत राहा, तुम्ही स्वयंपाक करताय, तुम्ही मुलांना आंघोळ घालताय, मुलांना शाळेला नेऊन सोडतायत, असं तुम्ही जो जो कोणतं काम करत आहात त्या काम करत राहा आणि मनातल्या मनात श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा जप करत राहा. आणि जर तुमच्याकडे यूट्यूबवर तर आजकाल सगळ्यांकडेच आहे, यूट्यूबवर तारक मंत्र तुम्ही लावा आणि तारक मंत्र तुम्ही ऐका, ऐकता ऐकता मनामध्ये गुणगुणत राहा तारक मंत्र. बघा तुमच्या जीवनामध्ये काय बदल होईल. स्वामी साक्षात तुम्हाला येऊन दर्शन देतील, तुमचे सगळे प्रश्न सुटून जातील, सहज सुटून जातील. तुम्हाला काही करायची पण गरज नाही. जर तारक मंत्र तुम्ही म्हणत असाल तर त्या तारक मंत्रामध्ये एक एक शब्द अर्थसहित आहे, त्या शब्दाचा अर्थ अलग आहे. ते सगळे शब्द स्वामींनी आपल्यासाठी लिहिलेले शब्द आहेत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, अशक्य ते शक्य करतील स्वामी. आपण संकटात आहोत तर आपल्याला संकटातून हात कोणी वढतं ते स्वामी महाराज वढतात. आपल्याला साथ कोणी देतात तर स्वामी महाराज देतात. तर ही हजारो लाखो लोकांना आलेली अनुभूती आहे. तर ही तुम्ही दररोज करा. समजा दररोज शक्य नसेल तर तुम्ही मग सॉरी गुरुवारी तुम्ही ही सेवा करा, पाच मिनिटाची सेवा करा, बसून करा, नाहीतर मग हिंडत फिरत तुम्ही ही सेवा करून पहा, बघा तुमच्या जीवनात किती बदल होईल. तर ही स्वामी सेवा ज्यांना वेळ नाही बसून करण्यासाठी तर हिंडत फिरत करण्यासाठी सेवा माहिती शेअर करायची होती. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा.